Dhule तालुक्यातील सोनगीर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी पतपेढीतील धाडसी चोरी करणाऱ्या या प्रकरणाचा उलगडा करण्यास सोनगीर पोलिसांना यश आले असून या चोरट्यांकडून 2 किलो 300 ग्रॅम चांदी हस्तगत करण्यात आली आहे.
सोनगीर गावातील श्री विठ्ठल रुक्माई सहकारी पतपेढीच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल तोडून खिडकीतून पतपेढीत घुसून पतपेढीतून मुद्देमाल चोरून नेला म्हणून अज्ञात चोरट्या इसमांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली पांढऱ्या रंगाची कार ही CCTVमध्ये दिसून आल्याने सदर कारबाबत अधिक तपास करून कारचा मागोवा घेऊन कार गेलेल्या रस्त्याचे CCTV footage तपासून नमूद कारचा नंबर निष्पन्न करण्यात आला. त्यानुसार नमूद कारचा चालक ताबेधारकापर्यंत पोहोचून त्यास वर नमूद कारसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर या गुन्ह्यामध्ये पहिला आरोपी शकील शेख रफिक शेख, गल्ली नंबर 6, मौलवीगंज, Dhule, हल्ली मुक्काम राहणार सालारनगर, अजिंठा चौफुली, जळगाव यास जळगाव येथून अटक करण्यात आली. आरोपीकडे केलेल्या चौकशीत त्याचे Dhule येथील अजून दोघे साथीदारांची नावे उघड झाली आहेत आणि त्यानुसार Dhule येथे जाऊन आरोपींचा साथीदार अकबर बागवान पठाण, राहणार आझादनगर, 80 फुटी रोड, तिरंगा चौक, Dhule यास अटक करण्यात आली. तसेच तिसरा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. शकील शेख रफिक शेख याच्यावर यापूर्वी सन 2015मध्ये आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अकबर बागवान याच्यावर यापूर्वी आझादनगर पोलीस स्टेशन भादवी कलम 457, 380, 511, 334 याप्रमाणे भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हे दाखल आहेत. गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी एकूण 2 किलो 300 ग्रॅम चांदीसह कार क्रमांकाच्या MH 43 बो जे 1106 ही देखील हस्तगत करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे व उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र महाले, पोलीस उपनिरीक्षक Takate, police constable Vijay Patil, police constable Rohan Wagh, चालक पोलीस सब इन्स्पेक्टर किरण राजपूत, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल युसुफ खान, चालक पोलीस कॉन्स्टेबल संदीप सूर्यवंशी व पोलीस कॉन्स्टेबल कमलेश महाले यांनी केली आहे.